तुम्हाला माहीत आहे का की तुमच्या चुकीच्या कर्मामुळे तुमच्या मृत्यूची वेळ जवळ येते? गरुड पुराणानुसार यमराजाची रोचक कथा आणि जीवनाची महत्त्वाची शिकवण. प्रत्येकाच्या जीवनात असे काही क्षण येतात जेव्हा त्याला त्याच्या प्रवासाचे उद्दिष्ट आणि योग्य मार्ग समजतो. गरुड पुराणामध्ये यमराज यांच्या माध्यमातून आपल्याला अनेक महत्त्वाच्या शिकवणी दिल्या जातात, जी फक्त मृत्यूच्या नंतरच्या स्थितीविषयी सांगत नाहीत, तर आपले वर्तमान जीवन योग्य दिशेने चालवण्यासाठी देखील प्रेरणा देतात. आज आपण यमराजाच्या एक रोचक कथेविषयी जाणून घेणार आहोत, जी आपल्याला केवळ मृत्यूच्या नंतरच्या स्थितींबद्दल माहिती देत नाही, तर आपले जीवन अधिक चांगले करण्यासाठी देखील आवश्यक आहे. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहत आहात UTHINK 24, जिथे विचार थांबत नाहीत आणि कथा जिवंत होतात. UTHINK 24, जिथे विचारांना उडान मिळते आणि कथा मनाला भिडतात. चला तर मग या अद्भुत कथेत डुबकी मारूयात. पण त्याआधी हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्रांनो, कथेची सुरुवात करूयात. ही कथा एका साध्या गावी राहणाऱ्या साध्या माणसाची आहे, जो आपल्या जीवनात सत्य आणि इमानदारीने जगत होता. मात्र त्याची एक मोठी चूक त्याच्या जीवनाच्या मार्गाला पूर्णपणे बदलून टाकली. हा माणूस नेहमीच आपल्या कर्मांमध्ये निष्ठावान होता, परंतु एक दिवस त्याला यमराजाच्या जवळ जाऊन त्याच्या मृत्यूचे कारण विचारावे लागले. यमराजांनी त्याला समजावत सांगितले की तुमच्या जीवनात मोठे पाप नव्हते, पण तुमच्या काही लहान मोठ्या चुकीच्या कर्मांमुळे तुमच्या मृत्यूची वेळ जवळ आली. तुम्ही जीवनात सत्य होते, पण तुमच्या छोट्या छोट्या चुकींमुळे तुमचे भाग्य बदलले. हे ऐकून त्या व्यक्तीला समजले की त्याच्या जीवनातील प्रत्येक कृतीचा काही ना काही गहिरा अर्थ आहे आणि जर त्याने त्याच्या कर्मांचा अधिक विचारपूर्वक अवलंब केला असता तर त्याची मृत्यूची वेगळी असू शकली असती.
सकारात्मक विचारांचे महत्त्व. नंबर 1, यमराजांनी त्याला समजावले की जे लोक कायम नकारात्मक विचार करतात ते कधीही जीवनात यश मिळवू शकत नाहीत. जर आपल्याला यश मिळवायचे असेल तर आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा लागेल. वेळेचा योग्य उपयोग करा. यमराजांनी सांगितले की प्रत्येकाला केवळ 24 तास मिळतात, पण ते आपण कसे वापरतो यावरच आपली यशाची गती अवलंबून असते. वेळेचे महत्त्व समजून प्रत्येक मिनिटाचा योग्य उपयोग केला पाहिजे. नंबर 3, कर्मावर विश्वास ठेवा. भाग्याचा मागोवा घेऊ नका. या कथेने दाखवले की भाग्यावर केवळ अवलंबून राहणे म्हणजे आपल्या जीवनाचे नुकसान करणे. आपल्याला यश मिळवायचे असेल तर आपल्याला मेहनत आणि चांगले कर्म करणे आवश्यक आहे. यश केवळ श्रम आणि मेहनतीचा भाग आहे. 4, आळसाचा त्याग करा. आळसी लोक कधीही आपले लक्ष्य साधू शकत नाहीत. जीवनात यश मिळवायचे असल्यास आपल्याला आळसाला दूर ठेवून परिश्रम करावे लागेल. दिखाव्याचा त्याग करा. यमराजांनी सांगितले की ज्यांना इतरांसमोर आपला उच्च दर्जा दाखवायचा असतो ते कधीही आपल्या खऱ्या ध्येयांपर्यंत पोहोचू शकत नाहीत. आपली अयशस्वीता ही केवळ आपल्यावर काम करणे आणि तिचा परिणाम इतरांसमोर दाखवणे यावर आधारित असतो. या कथेचा निष्कर्ष, ही कथा आपल्याला शिकवते की आपल्याला आपल्या कर्मांवर लक्ष केंद्रित करायला हवे, कारण आपले कर्मच आपले भविष्य ठरवते. जीवनात वेळेचा योग्य सकारात्मक विचार आणि मेहनत यांचा अवलंब केल्यास आपल्याला कोणतीही अडचण येऊ शकणार नाही. जर आपण हे सर्व शिकले तर आपल्याला यमराजकडे जाण्याची आवश्यकताच नाही. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया आमच्या चॅनलला म्हणजे UTHINK 24ला सबस्क्राईब करा, ज्यामुळे आपल्याला अशा अधिक रोचक कथा मिळतील. या व्हिडिओला तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून तेही जीवनाची खरी माहिती मिळू शकतील. आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.